विधानसभेचे भाग्यविधाते आमदार प्रशांत ठाकूर हे जनतेच्या मनातले आमदार आहेत. तदनंतर सभागृह नेते परेश शेठ ठाकूर हे जनतेसाठीच वाहून घेतलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून नगरसेवक म्हणून होतो आणि नगरसेवक म्हणून कार्यरत नसलो तरी जनतेमध्ये आम्ही ग्राउंड लेवलची लोक आहोत आणि जनता वारंवार आमच्याकडे मागणी करत होती तर टॅक्सचा ठीक आहे, शास्ती लाखाला वीस ते पंचवीस तीस हजार रुपये येते, ती कुठल्या संदर्भात येते आणि शास्ती मा माफी व्हावा म्हणून आमदार साहेबांच्या मागे, परेश शेठच्या मागे मी नेहमीच सतत पाठपुरावा घेतला गेली दोन तीन वर्ष, पण त्याला आता कुठेतरी यश आला. परवाच मी आमदार साहेबांना भेटलो सी के टी कॉलेजमध्ये आणि माझ्या वार्डातल्या तीस पस्तीस सोसायट्यांचे पत्र त्यांना दिले, कारण लोकांना एवढीच होतं तर शास्ती माफी व्हावी की जेणेकरून त्यांना त्याचा भार कमी व्हावा. तुम्हाला मी पत्र दाखवतो, माझ्याकडे पी डी एफ आहे बघा, हे प्रत्येक सोसायटीचं पत्र आहेत माझ्याकडं. बघा एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तर मला खरोखरच अभिमान आहे असे आमदार आपल्या ठिकाण आपल्याला भेटतात. हे पत्र पत्रामार्फत मी पी डी एफ तयार केलेले आहे. सर्व सोसायटीचं नाव, माझ्या वार्डातल्या
मागे ना.
म्हणजे मागे.
सगळ्या सोसायटीचे नाव नाही नाही तुम्हाला लाईव्ह दाखवलं म्हणजे खोटं नाही आहे. प्रत्येक माझ्या वार्डातल्या प्रत्येक सोसायटीचं पंचवीस तीस सोसायटी ही फाईलच आमदार साहेबांना मी दिलेली आहे.
ते मला म्हणतात मी.
ही पंचवीस तीस सोसायटीनी माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब आयुक्तांना पत्र दिले आणि त्याच्यानंतर मला पत्र दिलं का जेणेकरून आम्ही टॅक्स भरायला तयार आहोत, पण शास्ती माफी ही झाली पाहिजे. आणि गोरगरीब जनता आहे आपल्या पनवेल महानगरपालिकेत आणि शास्ती हा मोठा भुर्दंड होता, त्या आता ब शास्तीचा माफ झाल्यामुळं लोक दणादण कलम आपल्या महापालिकेच्या विकासासाठी आता नक्कीच टॅक्स भरतील. आणि आमदार साहेबांनी जो सकाळी निर्णय घेतला, निर्णय घेण्यापेक्षा आम्ही आंदोलन केला, परेश शेट्टी आंदोलन केला, तर नंतर आमदार साहेबांना समजल्यानंतर ही माझे कार्यकर्ते काय ऐकणार नाही, आम्हाला सांभाळ सांभाळ सांभाळण्यासाठी ते विधानसभेचं सभागृह सोडून या ठिकाणी आले आणि आम्हाला समजवलं, आयुक्त साहेबांना समजवलं. आयुक्त साहेबांनी पाच वाजेपर्यंत त्यांना टाईम दिला आणि लगेचच त्यांनी परिपत्रक काढून त्या ठिकाणी जाहीर केलं. खरोखर आयुक्त साहेबांचं पण अभिनंदन करतो. या ठिकाणी आधीच व्हायला पाहिजे होती, देर आहे दुरुस्त आहे, काही हरकत नाही आहे, पण लोकांना न्याय मिळाला याचाच आमचा आनंद आहे. धन्यवाद.
जनतेला कसं आव्हान
भरावा शास्तीचा उद्यापासून त्यांच्या साईडवरती जो शास्ती नव्वद टक्के माफ होणार आहे ती कम कमी होऊन त्या त्याच्यामध्ये तुम्हाला टॅक्स संदर्भात माहिती मिळेल. जर काही शंका असेल ज्या ज्या वार्डातले नगरसेवक आहेत त्यांच्याकडे या, आम्ही त्यांची शंका दुरुस्त करू, त्यांच्याबरोबर आम्ही महानगरपालिकेत येऊ, एवढं तुम्हाला आश्वासन देतो.